महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची, साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
दुर्गामाता महिला मंडळाकडून आई वृद्धाश्रमात जागतिक महिला दिन मोठ्या उत्साहात साजरा. यादवनगर शिरोळमधील दुर्गामाता महिला मंडळाने यंदाचा जागतिक महिला दिन आई वृद्धाश्रमातील अनाथ निराधार वृद्ध मातांच्या सोबत साजरा केला. यावेळी दुर्गामाता महिला मंडळाने आई वृद्धाश्रमातील सर्व आज्यांच्या बरोबर मनसोक्त गप्पा मारल्या. वृद्धाश्रमापर्यंतचा त्यांचा प्रवास जाणून घेतला आणि वृद्धाश्रमामध्येच प्रीतिभोजनाचे नियोजन करून सर्व महिला सदस्यांनी जेवण बनवले आणि आपल्या हाताने सर्व आज्यांना जेवू घातले. यावेळी वृद्धाश्रमातील आजी आजोबांनी मनसोक्त भोजनाचा आस्वाद घेतला. यावेळी आज्यांना साड्यांचे वाटप करण्यात आले. दुर्गामाता महिला मंडळ प्रत्येकच वर्षी जागतिक महिला दिन विविध सामाजिक उपक्रमाने साजरा करतात. यावेळी त्यांनी आई वृद्धाश्रम निमशिरगाव येथे अनाथ निराधार वृद्ध मातांच्या सोबत जागतिक महिला दिन साजरा करत त्यांना मानसिक व सामाजिक आधार देण्याचा प्रयत्न केला. त्यांच्या या जागतिक महिला दिनाचे आगळ्या वेगळ्या कार्यक्रमाचे सर्वत्रच कौतुक होत आहे. यावेळी दुर्गामाता महिला मंडळाच्या अध्यक्षा विजया राजेंद्र दाभाडे आणि उपाध्यक्ष संगीता दगडू माने यांच्यासह मंडळाच्या यशोमती पाटील, अनुश्री माने, गीतांजली साळुंखे, श्रीमती शीतल चव्हाण, श्रीमती पूनम माने, गीता पाटील, शोभा मराठे यांच्यासह अनेक महिला सदस्य उपस्थित होत्या. यावेळी सचिव यावेळी संस्थेच्या सचिव रेश्मा भोसले आणि संचालिका हेमा भोसले यांनी सर्वांचे आभार मानले.